नमस्कार. उन्हाळा सुरू झाला म्हणजे आपल्याला नवीन नवीन थंड वस्तू खायला आणि प्यायला हव्या असतात. तर त्याचबरोबर मी इथे तुमच्यासाठी फ्रूट कस्टर्डची रेसिपी आणली आहे. तर ही रेसिपी बघण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ हा पूर्ण शेवटपर्यंत बघा. नमस्कार. आज आपण फ्रूट कस्टर्ड घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जास्त वस्तू बाहेरून आणायची काही गरज नाही आहे, कारण आपल्याकडे जे घरात अवेलेबल वस्तू आहेत त्यातच आपण हे फ्रूट कस्टर्ड बनवून घेणार आहोत. आपल्या घरात सीजनल फ्रूट्स हे नेहमी अवेलेबल असतात, तर आपल्याला बाहेरून सगळेच फ्रूट्स आणायची काही गरज नाही आहे. जे फ्रूट्स तुमच्याकडे अवेलेबल असतील ते फ्रूट्स तुम्ही यात टाकायचे आहेत. आता त्यासाठी मी इथे एका पातेलीमध्ये 3 पाव म्हणजेच अर्धा लिटर आणि अजून पाव लिटर दूध हे टाकून घेतलेलं आहे आणि ते गरम देखील करायला ठेवून घेतलेलं आहे. मी दुधाला पूर्ण उकळ काढलेलं नाही आहे. त्याच अगोदर मी त्यात 1 कप फुल अशी साखर टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी ते दूध उकळ येईपर्यंत त्याच्या अगोदरच मी त्यात कस्टर्ड पावडरची स्लरी तयार करून टाकणार आहे. तर इथे मी कस्टर्ड पावडर तुम्हाला मोजून दाखवत आहे. मी इथे 4 चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, पण मी त्यानंतर अजून 1 चम्मच कस्टर्ड पावडर ॲड केलं होतं, ते मी इथे दाखवायचं विसरली आहे. तर तुम्ही 3 पाव म्हणजेच अर्धा लिटर आणि अजून पाव लिटर दूध जर घेत असाल तर तुम्ही त्यात 5 चम्मच आपलं कस्टर्ड पावडर घ्यायचं आहे. तर हे कस्टर्ड पावडर घेतल्यानंतर त्यात आपण जर तुमच्याकडे दूध हे अवेलेबल असेल साईडला तर ते घ्या या कस्टर्ड पावडरमध्ये टाकण्यासाठी, नाहीतर मग जे आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती तर ते देखील तुम्ही या स्लरीमध्ये टाकू शकता, म्हणजे या कस्टर्ड पावडरमध्ये टाकू शकता. या प्रकारे आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे कस्टर्ड पावडरची. आता दूध हे वरती येऊ लागले, तुम्ही बघू शकता दूध मस्तपैकी आपलं गरम झालेलं आहे, म्हणजे साखर आपली पूर्णपणे वितळली आहे. तर त्यात आपण ही कस्टर्ड पावडरची स्लरी ही टाकून घ्यायची आहे आणि गॅस हा मीडियम फ्लेमवरती किंवा स्लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे जोपर्यंत आपलं दूध हे व्यवस्थित असं घट्ट होत नाही तोपर्यंत. आणि आपण हा चमचा असा त्या दुधामध्ये हलवतच राहायचा आहे जेणेकरून दूध हे खाली बसणार नाही, कारण आपण जर चमचा असाच ठेवून दिला साईडला किंवा पातेलीतच तर जे आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेलं असतं ते खाली तळ्याशी चिटकण्याची भीती असते, तर ते चिटकू लागतं आणि त्यानंतर ते जळलेलं दूध आपल्याला फ्लेवरमध्ये टेस्टला लागतं. त्यापेक्षा आपण त्यात थोडासा टाईम देऊन ते दूध असं मिक्स करत राहायचं आहे. आता ते दूध आपलं थंड होत होतं तेव्हाच मी हे जे बाकीचे फ्रूट्स होते ते कट करून घेतलेले आहेत. मी इथे चिकू घेतलेला आहे, आपला एक केळं घेतलेलं आहे, ते देखील बारीक चिरलेलं आहे.
आणि डाळिंब घेतलेला आहे व ॲपल देखील बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर जे द्राक्षे घेतलेले होते, आजकाल मार्केटमध्ये एकदम छोटे द्राक्ष काही मिळणार नाहीत तुम्हाला, तर एकदम म्हणजे कॅप्सूलसारखी द्राक्ष जर असतील तर ते तुम्ही अर्धे अर्धे कट करायचे आहेत, जेणेकरून ते जे आपण कस्टर्ड खातो तर त्यामध्ये त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो, एकदम मस्त लागतं ते खायला. तर या पद्धतीने आपण सगळे फ्रूट्स यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मी यात डाळिंब देखील टाकलेला आहे. तर तुमच्याकडे जे सीजनल फ्रूट्स अवेलेबल असतील ते टाका, 2 असो 3 असो, जेवढे फ्रूट्स असतील तेवढे टाकायचे आहेत. गरज नाही की आपण बाहेरून हे सगळे फ्रूट्स आणायलाच पाहिजे, जे अवेलेबल असतील ते तुम्ही टाकायचं आहे. घरात लहान मुलं असल्यामुळे माझ्याकडे हे फ्रूट्स अवेलेबल असतातच, तर मी हे सगळे फ्रूट्स याच्यामध्ये टाकते. तर या पद्धतीने आपल्याला हे फ्रूट कस्टर्ड बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे फ्रूट कस्टर्ड चांगलं चिल होण्यासाठी, कूल होण्यासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर 4 ते 5 तास आपण हे फ्रूट कस्टर्ड मस्तपैकी थंड होऊ द्यायचे, मग त्यानंतर आपण हे फ्रूट कस्टर्ड सर्व करायला घ्यायचे. आता आपण हे फ्रूट कस्टर्ड फ्रीजमध्ये ठेवणार आहोत थंड होण्यासाठी 4 ते 5 तास. मग त्यानंतर आपण हे फ्रूट कस्टर्ड सर्व करणार आहोत. आता हे फ्रूट कस्टर्ड आपण फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे, मस्तपैकी असं चिल झालेलं आहे. अशा वस्तू थंड राहिल्या तरच खायला बऱ्या वाटतात, त्यामुळे 4 ते 5 ठेवणं गरजेचं असतं फ्रीजमध्ये. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी हे फ्रूट कस्टर्ड दिसायला दिसतंय. आता आपण हे सर्व करून घेणार आहोत बाउलमध्ये. तर माझ्याकडे काही छोट्या 2 वाट्या घेतलेल्या आहेत मी, त्यामध्ये मी हे फ्रूट कस्टर्ड काढून घेणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला बादाम शेक व अंजीर शेक कसं बनवायचं ते देखील त्याची रेसिपी देखील टाकणार आहे. तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही बनवून पाहिली का आणि कशी बनली त्या संदर्भात मला कमेंट नक्की करा आणि मला त्याबद्दल फीडबॅक नक्की कळवा की कशी बनली म्हणून. अशा नवीन नवीन रेसिपीसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.